वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. मूल येथे गरजू विद्यार्थ्यांना नोटबुक वाटप कार्यक्रम. श्री साई मित्र परिवार मूलचा उपक्रम. मूल येथील सामाजिक प्रसिद्ध स्वयंसेवी संस्था श्री साई मित्र परिवार मूल यांच्या विद्यमाने गरजू विद्यार्थ्यांना मोफत नोटबुक व पेन वाटप कार्यक्रम दिनांक 5 जुलै 2025 रोजी पार पडला. या उपक्रमाअंतर्गत PM Shri जिल्हा परिषद सुभाषनगर प्राथमिक शाळा मूल येथे सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक गरजांसाठी आवश्यक असलेली नोटबुक व पेन वितरित करण्यात आलेत. कार्यक्रमाचे आयोजन स्थानिक प्राथमिक शाळेत करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शाळेचे मुख्याध्यापक खोब्रागडे सर, नवघडे मॅडम, श्री साई मित्र परिवारचे प्रमुख विवेक मुत्तेलवार, संदीप मोहबे, कुमुदिनी भोयर, सचिन बोर्डावर व इतर सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमात बोलताना आयोजकांनी सांगितले की शिक्षण हा मूलभूत हक्क असून गरिबीमुळे कोणताही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये, यासाठी हा उपक्रम राबविण्यात आला. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर उमटलेला आनंद आणि श्री खोब्रागडे सर यांनी आभार व्यक्त करणारे शब्द हेच या कार्यक्रमाचे यश असल्याचे आयोजकांनी सांगितले. समाजातील अशा सकारात्मक उपक्रमांचे उपक्रम आम्ही मूल शहरातील सर्वत्र राबवत असतो. पुढे नवनवीन उपक्रम सर्वत्र राबविले जाणार असल्याचे आशावाद श्री विवेक मुत्तेलवार यांनी व्यक्त केले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रोशन खानकुरे, चंद्रपूर.
मूल ही एक सामाजिक संस्था आहे जी विविध सामाजिक क्षेत्रामध्ये काम करते. शालेय विद्यार्थ्यांना पुस्तके वाटप करणे, गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांना मदत करणे, कुणी अपघातग्रस्त झाला असेल त्यांना मदत करणे, अशी विविध कामे ही संस्था करत असते. या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय विवेक भाऊ मुत्तालवार आणि त्यांचा मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. ते तुम्हाला बुक आणि पुस्तके, बुके जे बुक आहे आणि पेन तुम्हाला वाटप करणार आहे. मी आदरणीय विवेकभाई मुत्तलवार यांचा आमच्या शाळेच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. आपल्याच परिसरातील, आपल्याजवळच घर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.